प्रवासाचा आनंद घ्यायचा तर सोबत सामान कमी ठेवा आणि जीवनाचा आनंद घ्यायचा तर अपेक्षा कमी ठेवा. माता पार्वतीचे पिता दक्ष प्रजापती यांनी जेव्हा महत्त्वाचा यज्ञ केला आणि माता पार्वती आणि भगवान शंकर यांना आमंत्रित केले नाही, त्यावेळी अपमानित होऊन माता पार्वतीने जेव्हा यज्ञकुंडामध्ये उडी घेतली आणि त्यांच्या शरीराचे जे एकावन्न तुकडे झाले ते म्हणजे भारतातील महत्त्वाची एकावन्न शक्तिपीठे त्यापैकीच एक असलेले माता वैष्णवदेवी. अर्थातच जम्मूपासून काही किलोमीटर अंतरावर, काही म्हणजे अर्थातच चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर कटरा या ठिकाणी वैष्णवदेवी माताचे असे मंदिर स्थित आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथून खालून आपण जो वैष्णवदेवी मातेचा प्रवास सुरू करतो, यात्रेचा प्रवास जो होत असतो तो बाणगंगापासून अर्धकुवारीपर्यंत एक टप्पा असतो आणि तिथून पुढे उरलेला तर किमान सहा किलोमीटरपर्यंत आपण पायी येऊ शकतो अर्धकुमारीपर्यंत. आणि अर्धकुमारीपासून आपण ई रिक्षा किंवा घोडे आणि खालूनही आपण घोड्याने यात्रेसाठी येऊ शकतो. जय माता दी. लय वर धरलं. असं म्हटलं जाते की माता पार्वती कुंवारी रूपामध्ये इथे वैष्णोदेवी कटरा या ठिकाणी आलेल्या असून इथे भक्तांनी बोललेल्या मनोकामना पूर्ण होतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथे पायी अंतर कितीही असू द्या, या यात्रेदरम्यान अजिबात थकवा जाणवत नाही. आणि एक आपण जो नवस बोलतो किंवा मनातील मनोकामना जी बोलतो तर ती इथे पूर्ण होती असं म्हटलं जातं. इथलं वैशिष्ट्य म्हणजे आपण पायी चालत असताना असे साईडने पत्रे वगैरे लावलेले असणारे, ऊन वगैरे लागत नाही, थकवा जाणवत नाही. आणि विशेष म्हणजे तीन शक्तिपीठं जे आहे, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी अशा तीन शक्तिपीठांची इथे स्थापना केलेली आहे. जवळपास अर्धकुमारीच्या एक दोन किलोमीटर अलीकडेपर्यंत आलेलो आहे. तर सकाळी पाच वाजता हा प्रवास सुरू केला होता आणि रस्त्यामध्ये छोटी छोटी मंदिरही आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पाणी, चहा, नाश्ता पाहिजे त्या गोष्टी इथे मिळतात. आणि आपल्याला जर वाटलं की आपण चालून थकलोय तर आपल्याला रस्त्यातही घोड्याची व्यवस्था केलेली असते. आता सकाळचे सात वाजले, परंतु खूप गर्दी आहे. कारण या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे रात्रभरही मंदिर चालू असते, फक्त आरतीच्या दरम्यान सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास दर्शन बंद असते.
असे रस्त्यामध्ये ढोल वाजवताना काही जण दिसतात. अर्धकुमारीपासून मेन मंदिराच्या गाभाऱ्याकडं आम्ही आता जात आहोत. अर्धकुमारीपासून जवळपास सहा किलोमीटर वैष्णोदेवी मातेचं मेन मंदिराचा गाभा आहे, भवन म्हणतात. आणि असं म्हणतात की इथे देवी माता आपलं खूप सत्व पाहत असते.